नमस्कार.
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 तर काय नाव बोलले तुमचं?
सुभाष पांडुरंग गोराडे, राहायला जेलरोड.
हां, ओके. काय त्रास होता तुम्हाला?
तर मला आहे ना या मुंग्या यायच्या.
ओके.
तर रात्र झोप नव्हती मला, म्हणजे रात्र जागा जागा राहायचो कंप्लीट.
हां. ओके.
तर मी MRI आपला अशोकाला येऊन MRI केला.
हां, कधीपासून त्रास होता पण?
तर मला तर 4 महिन्यापासून होता, त्याच्या आधी नव्हतं.
4 महिने आधी. हां हां.
MRI केलं तर MRIमध्ये मला 3 मणक्यामध्ये गॅप सांगितला.
ओके.
त्यात इकडे आल्यापासून मला थोडा बराचसा म्हणजे 90% मला आराम पडला.
ओके. किती दिवसापूर्वी आले ते?
आता 2 महिन्यापूर्वी.
2 महिन्यापूर्वी आले ते. हां, आता माझ्याकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर बऱ्यापैकी कमी झालं आहे.
बरं, म्हणजे 90%चा आराम पडला.
आधी हां, डॉक्टरने काय सांगितलं होतं आधी तुम्हाला?
डॉक्टरांनी फक्त गोळ्या दिल्या होत्या, बाकी परत या म्हणा.
हां हां हां.
तर मग तुमच्या गाडीला मग मी काही परत काही गेलोच नाही तिकडं असं.
ओके. म्हणजे बिना औषध गोळ्यांचं बरं होऊन जाईल.
बरं बरं बरं.
म्हणजे ताकद, हाताची ताकद वगैरे गेली ते.
हा हा हा, बरोबर.
हां. आणि नेमकं झालं काय होतं ते सांगतो. आता काकांना आहे ना पोलिओ आहे, म्हणजे एक पाय दाखव तुमचा. जो एक पाय आहे तो तुम्हाला दिसेल की खूप बराच सुकलेला आहे आणि एक पाय चांगला आहे. पण आता काकांचा प्रॉब्लेम मेन असा आहे.
याचं याचं लिगामध्ये तुटलं नाही भावाला.
हां, बरोबर. पण मेन प्रॉब्लेम असा होता की पूर्ण जे चालायचं आहे, तुम्हाला चालायचं होतं ते पूर्ण हातावर डिपेंड आहे.
हा गुड आता गुड हात गुडघे वाट.
हां, तर ते तुम्ही मेन प्रॉब्लेम तुमचा असा होता, काकांचा असा होता की चालणं आहे हे हातावर वजन देऊन चालायचं होतं.
चालेल चालेल, बरोबर.
त्याच्यामुळे हातावर वजन देऊन देऊन चालल्यामुळे पूर्ण प्रेशर हातावर यायचा आणि मानेमध्ये गॅप पडला.
तो वाघ पडायचा. वाघ व्यापार
गॅप पडल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन हाताला होत नव्हतं. जर तुमचं हाताचा प्रॉब्लेम क्लिअर नसं झाला किंवा मानेचा गॅप क्लिअर नसं झाला तर चालणं, उठणं, फिरणं बंद झालं असतं.
बंद झालं पाहिजे. बरोबर एकदम.
किंवा हेच आजार बरा करण्यासाठी डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं.
ऑफिस झालं ऑफिस, बरोबर.
ऑपरेशन एकदा झालं तर तुमचा विषय संपला.
संपला तो, बरोबर.
पण हेच तुम्ही आमच्याकडे आले आणि आम्ही तुमचे मानके जागेवर नेले, गाठ्या लेवलला आणल्यानंतर ब्लड सर्क्युलेशन चालू केलं, तुम्ही आता बरंच क्लिअर.
बरं, 90%.
फक्त आम्ही सांगितलेले नियमात राहा आणि आयुष्यभर बरे राहा, बस आमचं सांगणं ते.
ओके सर.
ठीक आहे, नमस्कार, धन्यवाद.
बरं बरं.
काय बरं वाटतंय ना?
बरोबर बरोबर.
चालेल, धन्यवाद.
बरोबर.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, जा चालत. ठीक ठीक.